गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी Manoj Jarange पाटील यांच्या आवाहनानुसार आज राज्यभरामध्ये रास्ता रोको आंदोलन केलं जाणार आहे. याच पार्श्वभूमीवर सकाळी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना बारावीच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा लक्षात घेत आंदोलनाच्या स्वरूपात बदल करण्यात आल्याची माहिती जरांगे पाटील यांनी दिली आहे. वेगवेगळ्या कारणांसाठी हे रास्ता रोको आंदोलन केवळ सकाळी अकरा ते दुपारी एक वाजेपर्यंत केलं जाणार असल्याचं जरांगे पाटील यांनी म्हटलंय. सगळे सोयरे अध्यादेश अंमलबजावणीसाठी Maratha Samaj आजपासून पुन्हा रस्त्यावर उतरणार आहे.
उद्या राज्यभरातील गावागावात सगळे सोयरे या अधिसूचनेची सरकारनं अधिसूचना काढली आहे, तिची अंमलबजावणी व्हावी म्हणून प्रत्येक गावातून, राज्यभरातल्या गावागावातून सरकारला निवेदनं दिले जाणार आहेत की सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करा आणि ते रास्ता रोको करून दिले जाणार आहेत. त्याची सुरुवात उद्या सकाळी साडेदहापासून होणार आहे. सकाळी साडेदहा ते एक वाजेपर्यंत असा त्याचा त्या रास्ता रोकोचा वेळ आहे. परंतु मराठा समाजाला आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून एक महत्त्वाचं सांगायचं आहे की विद्यार्थ्यांच्या परीक्षा पण आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांच्याही परीक्षेला काही अडचण नाही आली पाहिजे ही जबाबदारी आपल्यावरती. त्याचबरोबर ज्या मुली आहेत विद्यार्थिनी, त्या लेकीबाळी त्यांनाही परीक्षेला जाण्यासाठी अडचण नाही आली पाहिजे. तिच्या जात धर्म नसतो लेकरामध्ये कधीही, त्यांनाही जायला काही अडचण नाही आली पाहिजे. मुलीमध्ये थोडंसं रास्ता रोकोमुळं जरी शांततेत असलं तरी थोडं मुलींना भीती वाटत असते, त्यामुळं त्यांचेही खूप माझ्याकडे इकडं अंतरवालीत प्रश्न यायला लागलेत की आम्हाला रास्ता रोकोमुळं परीक्षेला जायला अडचण येणार नाही ना. त्यांनाही आपण स्पष्टपणानं सांगितलेलं की कोणालाही अडचण येणार नाही, अडचण आली तर Maratha Samaj तसा तुमची व्यवस्था करणार आहे. त्याचबरोबर मराठा समाजासाठी दुसरी माहिती की Maharashtra भरातून चर्मकार बांधव म्हणजे चंबार समाजाचे बांधव संत रोहिदास महाराजांची जयंती पण आहे, त्यानिमित्तही राज्यभरातून इकडं अंतरवालीकडे येत आहेत की आम्हाला काही अडचणी येतील, पोलीस परवानगी देते, असं काही आहे बरंचसं त्यांचं. त्यांच्याही जयंतीला मराठा समाजाने साथ द्यावी सगळ्यांनी, त्यांच्याही जयंतीत सहभागी व्हावं. बंजारा बांधवांचाही नाशिक जिल्ह्यात मोठा कार्यक्रम आहे सतीमाता देवीचा म्हणून, त्यांचं ते आराध्य दैवत आहे बंजारा बांधव लमानी बांधवांचं. त्यांचंही म्हणणं आहे की आमचं पाच लाख समाज हा आजच सिन्नर म्हणजे नाशिककडं आलेला आहे आजच, आणि आणखीन तीन दिवस तो सत्तावीस तारखेपर्यंत येणार आहे. मग रास्ता रोको जर सलग राहिला तर आमच्या लोकांना खूप अडचणी येतील, त्याच्यामध्ये लेकरं बाळ आहेत हे आहेत, त्यांनाही आपण सांगितलं की तुमच्याही गाड्या थांबल्या जाणार नाही आहेत. शेवटी काय, मराठा हा मोठ्या भावाच्या भूमिकेत आहे. मराठ्यांना न्याय घेताना मराठ्यांनी कधीच कोणावरती अन्याय केलेला नाही आहे, त्यामुळे आपण त्यांनाही शब्द दिलेला आहे की तुम्हालाही अडचण येणार नाही. आणि शब्द देण्याचं कारण पण तसंच आहे की ते येवल्याचं एकटं जर सोडलं तर सगळा समाज आपल्यासोबत आहे, मराठा समाजासोबत आहे, ओबीसी बांधव आहे, सगळा समाज आपल्यासोबत आहे, मुस्लिम बांधव पण आहे. की आपण थोडासा जर याच्यात बदल केला तर चांगलं राहील. की हे मराठा समाजाने हे जास्त करून लक्षात ठेवावं की आपल्याला परीक्षा वाचून एखादी लेखी बाळीचे पेपर राहायला नाही पाहिजे, याची खबरदारी आपल्याला सगळ्याला घ्यायची विद्यार्थ्यांची. चोवीस तारखेचा जो रास्ता रोको आहे त्याच्यात आपण अकरा ते एक असा जर बदल केला तर म्हणजे कोणाला जर पेपरला जायचं असलं तर अडचण येणार नाही. ही एक बदल अवश्य आपण करावा, अर्धे घंट्याने काही फरक पडणार नाही. मराठा समाजानं हा बदल करणं अपेक्षित आहे आणि हे आता ऐन वेळेला सांगण्यात आलं आहे, त्यामुळे वेळेला काय ऐन वेळेला सांगितलं काय आणि काय सांगितलं त्या वेळेला काय मागं पुढं आपण करू शकतो. आपल्याला न्याय घ्यायचा तसा दुसऱ्याच्यालाही अडचण नाही आली पाहिजे, कारण हे पाच सात समाजाच्या बांधवांचे पत्र इथे येऊन पडलेले. समाजाला विशेष माहिती आहे की चोवीस तारखेला आपण रस्ता रोको आंदोलन करू पूर्ण राज्यभर अकरा ते एक या वेळेत रस्ता रोको करू आणि त्याच्यानंतर पंचवीस तारखेपासून आपण गावात, आपण आपल्या गावात आणि शहरात रस्ता रोकोचं रूपांतर जर धरणे आंदोलनात केलं थोड्या दिवसासाठी तर परीक्षांना आणि यांना त्यांना अडचण येणार नाही. असं एक माझं वय पंचवीसपासून म्हणजे चोवीसचा एकच दिवस आपण रस्ता रोको करावा. आपण जे सलग रस्ता रोको ठरवला होता चोवीस ते कायमस्वरूपी, तर त्याच्यात एक समाजाच्या दृष्टिकोनातून पोरांच्या परीक्षेला अडचण येऊ नये म्हणून आणि खूप बांधवांनी आपल्याला साथ दिलेली यांनाही काही अडचण येऊ नयेत म्हणून आपण चोवीस तारखेला रास्ता रोको घ्यावा ठरल्याप्रमाणे आता, पण चोवीसच्या नंतरचे जे रास्ता रोको आहेत ते आपण परीक्षा विद्यार्थी त्या लेकीबाळींना खूप म्हणजे ही झाले, मग ते कोणत्या समाजाचे असेल, आपल्या समाजाचे असली तरी आपण तसंच वागू शकतो, लोकांची असली इतरांची तरी तसंच वागू शकतो. त्यांना थोडंसं रस्ता रोकोमुळे भीतीचं वातावरण, तर आपण चोवीसला रास्ता रोको करावा मराठा समाजानं, कारण हे विशेष आहे म्हणून या प्रेसचं मराठा समाजानं संपूर्ण व्यवस्थित ऐकावं की याच्यात लेकीबाळींना खूप भीतीचं वातावरण आहे.